देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील श्री तीर्थक्षेत्र ओझर बुद्रुक येथे सद्गुरू गंगागिरी महाराज व ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच महंत हरिभक्त परायण दत्तागिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक गणेशोत्सव निमित्ताने पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी या सप्ताहाचे दुसरे वर्ष आहे. बुधवार दिनांक 11/9/2024 ते शुक्रवार दिनांक 15/9/2024 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आले होते. बुधवार दिनांक 11/9/2024 रोजी हरिभक्त परायण अभिजितजी महाराज गिरी, गुरुवार रोजी 12/9/2024 रोजी हरिभक्त परायण संदीप महाराज नाईकवाडी, शुक्रवार दिनांक 13/9/2024 रोजी हरिभक्त परायण राजेश्वरी ताई भागवत, शनिवार रोजी 14/9/2024 रोजी भागवताचार्य बाबा महाराज जामकर, रविवार दिनांक 15/9/2024 रोजी सकाळी 8 ते 9 भव्य दिव्य मिरवणूक व 9 ते 12 हरिभक्त परायण महंत दत्तगिरीजी महाराज यांचे काल्याचे जाहीर हरिकीर्तन झाले व त्यानंतर समस्त ग्रामस्थ ओझर बुद्रुक यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सकाळी 4 ते 6 काकड आरती, भजन, संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ व 7 ते 9 पर्यंत महाराष्ट्रातील नामांकित महाराजांचे जाहीर हरिकीर्तन झाले व त्यानंतर रात्री 9 वाजता महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. व ओझर बुद्रुक येथील ओझर खुर्द, कनकापूर, कनोली, हंगेवाडी, शेडगाव व पंचक्रोशीतील भजनी मंडळे उपस्थित होते. ओझर बुद्रुक सर्व ग्रामस्थ व महिला, सर्व युवक मंडळ, सर्व भाविक भक्त व पंचक्रोशीतील भाविक भक्तांची उपस्थिती होती. राजेश्वरी गणेश तरुण मित्र मंडळ व समस्त सप्ताह कमिटी व समस्त ग्रामस्थ ओझर बुद्रुक यांनी विशेष परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब फड, संगमनेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.